बोरीचं झाड बोलतय. लेखक विलास भांदिर्गे. मी फिरायला जाताना सायंकाळी मला बोरीचे झाड हिरव्यागार पानाने बहरलेले, फुललेले दिसले. नुकतीच याला हिरवी बोरे देखील येऊ लागली होती आणि त्यातच ग्रामपंचायतीच्या निवडणुका चालू झाल्या व मतदान देखील झालं आणि 3 दिवस त्या बोरीच्या झाडाच्या बाजूला फिरायला जाणं शक्यच झालं नाही. ग्रामपंचायत निकालाच्या दुसऱ्या दिवशी याच बाजूने रोडने फिरायला जात असताना सहज हे बोरीच्या झाडाकडे माझं लक्ष गेलं, तर या झाडाची पाने, फांद्या, बोरे यांची बंद झाली होती. कालपर्यंत मोठ्या उमेदीने उभ्या झाडाची ही अवस्था पाहून मला आश्चर्य वाटलं. मी त्या झाडाचा फोटो घेतला. मला क्लिक झालं की महाराष्ट्रभर सर्वत्र काही गावांच्या निवडणुका झाल्या आणि या ग्रामपंचायतीत मला हक्क राहावा म्हणून विविध वार्डात उभे असलेले उमेदवार येनकेन प्रकारे निवडून यायचे या ध्यासाने साम दाम दंड भेद आणि नीती वापरून निवडून येणारच असा प्रचंड आशावाद, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून निवडणुकीला लोकशाही पद्धतीने उमेदवार सामोरे गेले. त्यात काही जण आपली वाट ही वहिवाट राहावी म्हणून उभे, तर काही नवीन वाट पाडण्यासाठी उभे होते, तर काहींना बळणच घोड्यावर बसवून पॅनल लढवण्याचा अट्टहास केला होता. वरून सूचना म्हणून उभा तर कोण मी सुद्धा गावाचा कारभारी होऊ शकतो या पद्धतीने शड्डू ठोकून मैदानात पहिल्यांदाच उतरला होता. निकाल लागला आणि होत्याचे नव्हते, नव्हत्याचे होते झाले आणि मग मला वरील बोरीच्या झाडाची अवस्था पडलेल्या उमेदवारासारखी वाटली. त्या झाडाच्या फांद्या आता मुळाला हिरवी झाडी होती, आता मुळाला हिरवी झाली होती. तोपर्यंत झाडाच्या उजव्या बाजूला एक हिरवी फांदी जीव धरून लोंबकळत होती आणि मुळाला 2 फुटापर्यंत हिरवी गार पाने पाहून तसेच झाडाच्या फांद्यावरील टोकंसुद्धा लाईटच्या तारेचा जसा शॉक लागतो तशा अवस्थेत वाटली. याच्यापुढे तू अजून जाऊ नको हं. लाईनच्या तारासुद्धा आपला झाडाप्रती उमेदवार निषेध व्यक्त करतायत असं वाटलं. तसेच झाडाच्या उजव्या बाजूला सुद्धा लाल रंगाची एक वस्तू घराचे वर होती. ती सांगत होती, धोका झाला असं सुचवत होती. आता पुढील 5 वर्षात पुन्हा वाट पाहीन, लोकांची कामं करीन, धाटी मोठी होईन अशी आशा धरून ते बोरीचे झाड मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असा आत्मविश्वास सांगत ते झाड म्हणत असावं, असा संदेश देतंय असे मला वाटले. लेखक विलास भांदिर्गे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, मुक्काम पोस्ट तारळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. Mobile number 7057041282.